असतील का? खरं तर क्रिकेटमध्ये असं म्हटलं जातं की कोणत्या प्रकारचं टार्गेट हे क्रिकेटमध्ये सुरक्षित नसतं. चारशे चौतीस धावांचं खरं तर टार्गेट, तेव्हा असं वाटलं होतं की ऑस्ट्रेलियन टीम सहज जिंकेल तो सामना, परंतु अवघ्या तीन तासांमध्ये त्या धावसंख्या चेस केल्या होत्या अर्थातच साऊथ आफ्रिका या संघाने. पहिल्या षटकासाठी गोलंदाज असेल बॉलिंग ट्रॅकवरती सुमित. पहिला खरं तर चेंडू आणि बैठक पहिल्या चेंडूवरती स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर चेंडू मात्र चालला आलो. खरं तर हे बॅटल फणस डोंगरे आणि कळवेच्या मध्ये, आणि त्याहीपेक्षा जर का म्हणायला गेलो तर पहिल्या सत्रामध्ये ज्या अर्थी बॅटिंग केली ओमकार हरपालने, आणि मग आता सुशांतला त्याचं प्रतिउत्तर द्यायचंय आणि दिलंय. पहिल्या दोन चेंडूंवरती घणाघाती प्रहार, पहिल्या दोन चेंडूंना मात्र पाठवलंय मैदानाच्या बाहेर. आणखीन एक welcome four. अखंड अग्री कोल्यांची कुलस्वामिनी एकविरा मातेला वंदन. खूप चांगलं संगीत आपण जरूर ऐकलं. दोन चेंडू आणि त्यावरती आलेले दोन चौकार. आणखीन एक चांगला फटका आहे, क्षेत्ररक्षक नाहीये. पॉवर प्लेच्या षटकाचा पुरेपूर फायदा घेत असताना फलंदाज Sushant Mokal he's on a fire. खर तर इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये एकमेव खेळाडू की ज्याला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केलं गेलंय, गॉड ऑफ क्रिकेट खरं तर ज्याला म्हटलं जातं सर सचिन रमेश तेंडुलकर. आणि तदनंतर रायगडातील एकमेव खेळाडू.